सर भाऊंच्या धक्क्यावर बोलणार असं तरी मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि निक्कीचा गेम स्ट्रॉंग आहे. निक्की आहे स्ट्रॉंग प्लेअर आहे, खूप चांगलं हिंदी बिग बॉस मधून आलेली आहे, खूप साऊथच्या पिक्चर पिक्चर केलेल्या आहेत त्या पोरीने, सगळं चांगलं आहे. पण तिचं ना कधी कधी असं चुकतं, निर्णय घेण्यामध्ये चुकते ती पोरगी. म्हणजे एखाद्या गोष्टीने आपला फायदा होत असेल ना किंवा माणुसकी वगैरे आहे, थोडंफार कुठेतरी आपण झुकून राहायला पाहिजे बाबा, आपलं झुकतं माप ठेवलं पाहिजे. पण निक्कीच्या स्वभावात हे कुठे बसतच नाही. निकीला असं वाटतं की नाही, मी स्ट्रॉंग आहे ना, मी स्ट्रॉंगच राहते आणि स्ट्रॉंगच दाखवते गेम वगैरे आपला. तर तिचं असंच आहे पहिल्यापासून. पण आता जान्हवी तिच्यावर कुठेतरी वरचढ होताना दिसतीये, पण निकी शांतच आहे. आता अख्खं घर तिच्या विरोधात जातंय, अख्खं घर तिला शिव्या घालतंय, पण तरीही निकी कुठे डगमगली नाही, कुठे रडली नाही, पडली नाही. तिच्याच जागी जर अंकिता असती किंवा तिच्याच जागी वर्षाताई असत्या किंवा कोणीही असती मुलगी, योगिता जरी असती ना, अख्खं घर जर तिच्या विरोधात बोलतंय तर आई शपथ रडली असती ती किंवा बोलली असती बिग बॉस प्लीज मला इथून बाहेर काढा. पण ती स्ट्रॉंग आहे निक्की, तर त्याबद्दल मला खरंच.